दिनांक अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी जव्हार ते पालघर नवीन तयार झालेला नॅशनल हायवे या रस्त्याकडे अर्धवट काम करून बिल काढणाऱ्या ठेकेदाराचे या रस्त्यावरील खड्डे आणि रिटर्न वॉलकडे पूर्णतः दुर्लक्ष होताना दिसतंय. जव्हारवरून विक्रमगड, मनोरवाडा, पालघर, मुंबई जाताना जव्हार पोलीस स्टेशन हद्दीत साखरे गावापासून तीन ते चार किलोमीटर अंतरावर हायवेचं काम सुरू असताना पूल तयार केला. त्या पुलासमोर दोन्ही बाजूने येणारी वाहनं पुलावर येऊन वाहन चालकाचा स्टेअरिंगवरचा ताबा सुटून रोज अपघात घडतोय. वाहन चालक पुलासमोर येऊन विचारात पडतात कुठल्या बाजूने आपल्या वाहनांचा टर्न मोडवायचा. त्याला कारण आहे रस्त्यावरील मोठमोठे खड्डे आणि संबंधित विभागानं ठेकेदारानं कुठलाही फलक लावलेला नाही. रस्त्याच्या मधोमध मोठे खड्डे झाल्यानं रोज त्या ठिकाणी अपघात घडत असतात. मात्र संबंधित नॅशनल हायवे विभाग ठाणे या गंभीर विषयाकडे पूर्णतः दुर्लक्ष करतात आणि म्हणूनच संबंधित विभागानं या ठिकाणी लक्ष देऊन ठेकेदाराकडून पुलावरचे खड्डे त्वरित बुजवून पुलाच्या दोन्ही बाजूला फलक लावावेत, जेणेकरून मोठ्या प्रमाणात होणारे अपघात टळतील अशी मागणी पालघर जिल्ह्यातून तमाम नागरिक करत आहेत. जव्हारवरून जहीर हमीद शेख यांचा रिपोर्ट.
एक कुछ इधर से जो गाड़ी जाते हैं उधर से जो आने वाले हैं, ये खड्डा बचाने के लिए आने वाली भी गाड़ी जाने वाली गाड़ी खड्डे बचाने के अंदर एक्सीडेंट हो रहे और ये रोड क्रॉसिंग के हिसाब से इधर से जो रोड बताया वो हिसाब से हो रहा नहीं, मगर खड्डे बचा के ये खड्डे बचाने में गाड़ी गाड़ी वाले के सामने सामने एक्सीडेंट हो जाते हैं और कुछ होने के बाद वो लोग ये सब रोड बनाते हैं, तो पीडब्ल्यूडी का ध्यान नहीं है इसमें. तो जरा ये खड्डे बुझ जाए ना तो आने वाले गाड़ी वाले को जो तकलीफ है वो एक ये हो जाए. अभी देखो कैसी हालत है, एक फीट बचाने के अंदर सामने सामने भिड़ जाते हैं, यानी ये रोड के खड्डे के वजह से ऐसा हो रहा है. वो अभी लोग सफ़र के अंदर है, सर त्यौहार के अंदर है, सामने सामने ये सब हो जाते हैं. वो भी खड्डा है, वो बचाने में आने वाले जाने वाले दोनों गाड़ी आमने सामने हो जाती है. इथून ही इथून जाणारे हा रस्ता आहे आणि हा वन वे आहे, पण येणारी गाडी आणि जाणारी गाडी दोन्ही एकमेकाला जाऊन समोरासमोर येते, पण या खड्ड्या वाचवण्यामध्ये समोर त्यांचा ॲक्सिडेंट होतो या रस्त्याच्या कारणामुळे. कारण येणारी गाडी आणि जाणारी गाडी तर दोन्ही रस्ते असल्यामुळे हा एक सोयीस्कर आहे, पण खड्डे वाचवण्याच्या हिशोबाने ॲक्सिडेंट होतात. हे तर कारण हेच आहे, समोरासमोर दोन असल्यामुळे ह्या समोरून ये-, येणारी गाडी आणि जाणारी गाडी दोन्ही खड्ड्या वाचवण्यामध्ये ॲक्सिडेंट होऊन जातात.